एंटर करतोय. वा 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 वा, हे त्यांचं poly house Control केलं.
ही control cabin.
Control cabin.
ह्याच्यामध्ये हा तुम्ही दुपारी जर 12-12:30ला ह्याच्यामध्ये आला, तुमच्या कापडावर, अंगावर, चेहऱ्यावर, डोक्यावर काय असणारे जीवजंतू फिनिश.
<laughs> हा. बापरे, असं काय इथं?
त्याला कंट्रोल कॅबिन ही अतिशय मोठी हीट, पण म्हणजे माझ्या मते 40-42चं तापमान
म्हणजे जंतू मारायला जेवढं तापमान लागतं.
लागतं ते हे कॅबिन.
हम्म.
हे कॅबिन
काय उघडा उघडा बरं आता हे. आता मेले का आपल्यावरची?
तसा विषय नाही, सांगतो त्यातला अर्थ.
<laughs> नाही नाही, गरज आहे.
जर तुम्हाला करू वाटलं तर अनुभव बी असावा.
हा हा
कॅबिन.
वा वा, खतरनाक.
आता इकडे वेगळंच वाटतं, इकडे किती थंड वाटतंय बघा.
हा मग काय आहे, झाड आहे की?
मिरची, शिमला मिरची.
शिमला मिर्च.
मिरची.
हा,
आणि कधी लावणार कधी?
हे लावून झाला महिना.
नाही नाही, इथंच राहणार काय कायम?
हा हा, 13 ही जी दोरी ना नगरवरून आणावं लागली आणि खाली 6 किलोसाठी
ह्याच्यातच राहणार ती? म्हणजे उत्पन्नच इथं. हां,
बांधावं लागलं असं हे.
उत्पन्न उत्पन्न
बांधायला 6 मजुराच्या तर 3 दिवस.
उत्पन्न होणार याच्यातच.
हा, अशा पद्धतीने जाऊ.
अय्या
ह्याला ते तसले किड्याचे टाकतात ना, आमचे चुलते ते आणतात असलं.
हा हा हा, ट्रॅप.
बापरे, यांचं हे नियोजन 10 गुंठे ते म्हणले नाही तुम्ही?
10 गुंठे, 10 एवढ्याच 10 गुंठे.
आणि हे किती निघत?
आणि क्वांटिटी जर पाहिली तर जवळजवळ माझ्या मते 10 ते 12 टनापर्यंत जाते.
बापरे, एवढ्या ह्याच्यात किती गुंठे हे?
हा, आणि सरासरी रेट 10च गुंठे.
10 गुंठ्यात.
बघा 10 गुंठ्यात त्यांनी काय फरक.
ते 12 टन जर उत्पन्न निघलं आणि 10-12 टन उत्पन्न निघलं तर रेट जर माझ्या मते 100पर्यंत जर मिळाला सरासरी 12 लाख रुपये होऊन जातात सरासरी.
माझ्याकडे बघून सांगा, माझ्याकडे बघून सांगा.
हम्म.
त्यात बॉक्स पॅक, आता तुम्हाला जे आंब्याचा बॉक्स दिला तो बॉक्सचा खर्च ते 40.
तुम्ही डायरेक्ट एक्सपोर्ट केल्यासारखं.
एक्सपोर्ट केल्यासारखं नाही, आपल्याला एक्सपोर्टची अक्कल आहे, परंतु क्षेत्र थोडकं असल्यामुळं आपण थोडंसं धीम्या गतीने
हम्म.
किती दिवस बांधत होते मला सांगा?
चालू. 3 दिवस 6-7 होतो आम्ही.
3 दिवस. किती मजूर? अयो, पण ती बुडाला बांधायचं काही
का बांधताय तुम्ही एवढ्या लवकर?
बांधायचं कारण मग पुन्हा लवणणार हे झाड जमिनीला जर असं असं कॉल म्हटल्यावर मग त्याला थाट कसं करायचं?
पुढे एकदा कॉलम मारल्यावर.
पण हे लूज आहे.
हा हा, ह्याला फसा टाकायचा. आता हा जी 2 फुटव्याचा फांदा आहे हा आणि हा, ह्याला ह्या दोरीला हा घ्यायचा, ह्या दोरीला हा घ्यायचा, एक फसा.
हम्म. म्हणजे परत आडा टाकायचा का वरती?
हा, ही दर 15 दिवसाला 12 दिवसाला हा खेळ करायचा. हे दिसायला लय सुंदरता आहे, दिसायला
बापरे,
<laughs>
किती अतिशय सुंदर, एखाद्याला वाटेल कार्यालय, बरोबर. बाहेरून दिसायला छान, कापड भिपड सगळं आकृती त्याची काय
लग्न लग्न करायला निघायचं. लग्न हा शब्द किती कानाला भारी वाटतो, पण लग्नातले जे त्रास असतो प्रत्येक प्रत्येक
बरोबर आहे ना, बरोबर आहे. ते प्रत्येकाला ते सोसावाच लागतो ना, त्याशिवाय पर्याय नाही,
हा, हे बघा
हे दोऱ्या किती छान दिसतात ना असं पाहिलं सरळ.
सोसावाच लागतो. हा, बरोबर आहे. 13 फुटापर्यंत वाढते.
हम्म.
ही ही मिरची
म्हणजे ही होती का?
त्याला कोणाला मिरची करायची ना.
त्या ताराच्या पलीकडे बी जाऊन आम्ही हाताने मिरची काढली.
किती वाढती म्हणले? किती?
म्हणजे तुम्ही याच्या आधी उत्पन्न घेतलेलं आहे मिरची?
ताराच्याही पलीकडे घेतलंय म्हणजे 10वं वर्ष आहे.
होय, किती फुटा जाते?
काही अडचण हा
13 फूट.
किती किती कालावधीचं पीक ही?
13 फूट. हे 11 महिन्याचं कालावधीचं. आता लावून किती एक महिना झाला आपण.
आणि चालू कधी होईनी? चालू कधी होईन?
तसं नाही, समजा यायला 1.5 महिने
चालू आता 1.5 महिन्यांनी चालू होणार.
अजून अडीचव्या महिन्या का?
चालू,
हा, 1.5 महिन्यात, 2.5 ते 2.75 महिने बस.
1.5 महिन्यांनी चालू झाली.
हा.
त्याच्यानंतर किती दिवस उत्पन्न आपण काढू शकतो?
उत्पन्न दर 4 दिवसाला त्याला तोडणीच करायची.
किती महिने?
मग बघा ना, 3 महिने सोडा ह्याच्यात 8 महिने उत्पन्न यायचं.
बापरे.
होय.
8 महिन्यामध्ये जर महिन्याला जर आम्ही म्हणतो टन 1.5 टन 2 टन,
की पॉली 10 गुंठ्यात बघा कोणाला बांधायचं असलं.
20 रुपये पावशेर तर सहज असेल आता.
ही 200-300 रुपये किलोनी विकली मी.
हा?
पण आता कसं झालंय, बाहेर बांबू नेट आली. बांबू नेट म्हणजे अर्थ कळला का? लँड आता ही डाळिंब आहे, बरोबर?
हम्म.
हा बेड आहे, ह्या बेडवर झाड लावायचे, त्याला बांबूच्या 2 कैच्या द्यायच्या आणि वरून नुसतं आपण जी पांढरं कापड तुम्ही म्हणतोस ते झाकून त्याला बांबू नेट म्हणायचं.
हा हा. हम्म.
मग ह्या पॉलिहाऊसची गरज आहे का? हे पॉलिहाऊस तयार करायला जर तुम्हाला जर वाटलं आम्ही बी करू शकतो किंवा आम्हाला बी करायची आवड आहे, 15 लाख रुपये 10 गुंठ्याला लागतात.
अयो, 15 लाख.
किती? 15 लाख. एक बी रुपया कमी पडणार नाही त्यात. हा, त्याच्यात तुम्ही जर मी म्हणतो आवड धरली किंवा एखाद्या कृषी खात्याशी संलग्न राहिला किंवा नगरला 2 हेलपाटे घातले जिल्हा कृषी कार्यालयाकडे, नेटवर अनुदान मिळतं, ते सांगतोय ना तुम्हाला.
याच्यावर नाही का तसलं काय भेटत?
अनुदान मिळेल तुम्हाला 7 लाख, पण 8 लाख तुमचं भांडवल गुंतलं.
हा.
मग ते 8 लाख फेडायला किंवा फिटोस तर तुम्हाला चिकाटीच धरावं लागणार आहे.
मग काय?
हो,
बरं, आज केलं म्हणजे उद्या अनुदान आलं असा विषय नाही. शासन रूल 6 महिने लागतात.
अंगावर बी करावं लागेल काही काही.
मग माणूस काय म्हणतं, मला धंदा टाकायचा आहे, इन्व्हेस्टमेंट करायची,
हा, तेच तेच तेच
भांडवलच नाही.
इन्व्हेस्टमेंट करावं लागेल. शेतीत इन्व्हेस्टमेंट किती आहे?
तेच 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 हा ते हा ते
लई लई ते ते त्यांनी व्यवसाय दृष्टीनेच बघितले, त्यांनी पारंपरिक नाही ते.
मी तायडे माझ्या मते आता मुलाचं आणि मुलीचं लग्न करून 4 वर्ष झाले. 4, 4.5, 5 वर्षाच्या मासूमला तिथं कडून 52 सालापर्यंत चिकाटी धरली. आता माझं रनिंग 27, 57 वय.
नानाचं किती असेल आपल्या?
तेवढंच 69 70 किती जन्मतारीख आहे?
माझे 65 आहे.
नानापेक्षा 4 वर्षांनी मोठे आहेत.
65 आहे माझे.
नानाचं असेल 55 54.
69, हा.
हा, 7 1 65.
53.
हम्म.
आणि ह्या ग्रामीण भागात मुलगी MSc B.Ed केली. ह्या ग्रामीण भागात शेती पाहत असताना मुलाला ग्रॅज्युएशन केलं. रस्ता सुद्धा धड नाही.
हम्म.
एसट्या आता 4 वर्षात, एसट्या आता 4 वर्षात, आणि 4 वर्षापूर्वी तिने लग्न केलं.
हा.
मुलांचं, मुलीचं, मुलीच्या लग्नाला 6, मुलाच्या लग्नाला 4.5.
10.5 लाखाची ती इन्व्हेस्ट. आता आपण जिथं आंबा मोजला ते 12,35,000चा बंगला.
हम्म.
आता त्याला लागतील 20 ते 22 लाख.
तरी बी पूर्ण पूर्ण व्हायला किती वेळ लागेल अजून? तो अजून बी जावं.
ते विषय अजून पुढचा विषय पुढेच आहे.
अजून मी हम्म.
करायचं आहे चालू. आता म्हणलं या आंबा एकदा बाहेर काढू.
चला आपलं हळूहळू आता.
हा, सेम सेम सेम, काहीच अडचण नाही.
हे काय ही सेमच असेल ना पलीकडे बी? हं, चला हळूहळू.
बेड टू बेड 31.5 बेड आहेत हे. ही असणारी शिडी, तो असणारा
ही मला हे नाही कळलं फक्त, हे हे का लावलं?
हॅलो.
ते असणारे थ्रिप्स आहेत ना, या ना तुम्हाला दाखवतो.
हा, आलो पण तिकडं आलोय आम्ही
हां, कसं आहे ते?
थ्रिप्स
पंचवाडीला.
थ्रिप्स म्हणजे?
हे किडे, हे किडे पकडायला
किडे. हा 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 हा.
फोन करून आला, ते म्हणले आधी तिकडे
ते
किडे आहेत त्याच्यावर छोटे छोटे.
बाजूला जायचं.
चिकट सापळा म्हणायचे हे.
हा, आपण लाईटच्या खाली पाणी जर बांधतो तसं.
बस बस बस, हा हा प्रकार, हा प्रकार.
बरं बरं, भारी.
हा, ती म्हणले घरी काय द्यायचे एवढी बार
चला.
ESTPचा रूल,
बाहेर.
हम्म.
पाईप, गन फवारणी
कशासाठी ती?
तुम्ही काय करता?
करायची म्हणून ते.
हा, हलवायचं नाही लांब कुडवर बी जाऊन दे.
हा हो का, ह्या पद्धतीची रोप, एक एक रोप 10 रुपयाला.
नाही, इकडे आलोच नाही पाहिजे आपल्याला जायचं.
हम्म. नाही, बरंच लागलं असतं रोज.
हा.
गेलो मग.